नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. या व्हिडिओच्या आजच्या आपल्या तिसऱ्या पार्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्व वृत्तपत्रे एकाच व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. वृत्तपत्रांचे आपण सुरुवातीचे जे दोन व्हिडिओ घेतले त्यापेक्षा खूप कमी वेळात आपण पार्ट थ्री बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने सर्वात जास्त विचारली जाणारी वृत्तपत्रे प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांसोबत आपण पहिल्या दोन पार्टमध्ये कव्हर करून घेतले आहे. त्यामुळे नक्की जाऊन बघा मित्रांनो दोन्ही पार्ट, पार्ट वन आणि पार्ट टू. मित्रांनो, आपल्या टॉपिकला सुरू करण्याआधी आपल्याला माहिती आहेच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्व वृत्तपत्रे मराठी भाषेमध्ये प्रकाशित झालेली आहे. कारण मराठीच त्यावेळची सामान्य जनतेची भाषा होती. कारण बाबासाहेबांचे कार्यक्षेत्र कर्मभूमी महाराष्ट्र होते आणि मराठी इथली लोकभाषा आहे. आपण सर्वांना माहिती आहेच की डॉक्टर आंबेडकर यांना इंग्रजी भाषेचेही खूप ज्ञान होते, परंतु त्यांनी आपली वृत्तपत्रे मराठी भाषेत यामुळे प्रकाशित केली की त्यावेळी महाराष्ट्रातील दलित जनता जास्त शिकलेली नव्हती, ती केवळ मराठीच समजू शकत होती. पहिले वृत्तपत्र बघूया, मूकनायक. मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इसवी सन एकोणीसशे वीस साली समाजाच्या वेदना व विद्रोह प्रकट करण्यासाठी सुरू केलेले मराठी भाषेतील एक पाक्षिक होते. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित करण्यात आला. हे पाक्षिक मुंबईहून निघत असे. पांडुरंग नंदराम भटकर नावाच्या महार जातीच्या शिक्षित तरुणाने या पाक्षिकाचे संपादन केले, कारण डॉक्टर आंबेडकर हे सिडनहॅम कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करीत होते. त्यामुळे त्यांना उघडपणे संपादक पदावर कार्य करणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी मूकनायकाच्या व्यवस्थापकपदी ज्ञानदेव ध्रुवनाथ घोलप यांची नेमणूक केली होती. मूकनायकासाठी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी दोन हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत दिली होती. पाच जुलै एकोणीसशे वीस रोजी डॉक्टर आंबेडकर पुढील शिक्षणासाठी लंडनला रवाना झाले होते. त्यानंतरून एकतीस जुलै एकोणीसशे वीस पासून मूकनायकचे संपादकपद ज्ञानदेव ध्रुवनाथ घोलप यांच्याकडे आले. मूकनायक एप्रिल एकोणीसशे तेवीस मध्ये बंद पडले. हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, मूकनायकाच्या मोहिमेचे मार्गदर्शन करण्यासाठी संत तुकारामांच्या शिकवणींचा आधार घेतला गेला होता या वृत्तपत्रामध्ये. मूकनायक वृत्तपत्राचे प्रकाशन थांबल्यानंतरून डॉक्टर आंबेडकरांनी पुन्हा एकदा पत्रकारितेच्या क्षेत्रात उडी घेतली. तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी जेव्हा त्यांनी बहिष्कृत भारत नावाचे एक नवीन मासिक प्रकाशित करण्यास सुरुवात केली. हाच तो काळ होता जेव्हा आंबेडकरांच्या महाड चळवळीला वेग आला होता. डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केलेले एक पाक्षिक होते हे. डॉक्टर आंबेडकर स्वतः लिहित असत. या वृत्तपत्रांना खूप वर्गणीदार लाभले नाहीत. बहिष्कृत भारतसाठी लेखकांची मोठी कमतरता होती. आर्थिक अडचणींमुळे बहिष्कृत भारताचे प्रकाशन देखील थांबवावे लागले. या सर्व कारणांमुळे बहिष्कृत भारत पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी बंद पडले. मित्रांनो, बहिष्कृत भारत हे पाक्षिक दोन वर्ष चालले. हे वृत्तपत्र अल्पकाळासाठी चालले असं कुणीही म्हणू शकतं, परंतु डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केलेला अस्पृश्यतेविरोधातील लढ्याला लोकचळवळ बनविण्याचे श्रेय याच वृत्तपत्राला द्यावे लागेल. जसे आपण बघितलेच, वृत्तपत्र मूकनायकाच्या मोहिमेचे मार्गदर्शन करण्यासाठी संत तुकारामांच्या शिकवणींचा आधार घेतला गेला.
त्याचप्रमाणे डॉक्टर आंबेडकरांचे दुसरे वृत्तपत्र बहिष्कृत भारत हे संत ज्ञानेश्वरांच्या शिकवणींनी मार्गदर्शन झालेले होते. नंतर मित्रांनो, याच काळात समता नावाचे आणखी एक वृत्तपत्र प्रकाशित होऊ लागले, ज्यामुळे बहिष्कृत भारताला एक नवीन जीवन मिळाले. बहिष्कृत भारत आंबेडकरांनी बंद केले, पण समतापत्र पुढे चालू राहिले. डॉक्टर आंबेडकरांनी एकोणतीस जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी समता हे नियतकालिक सुद्धा सुरू केले होते. त्यांनी स्थापन केलेला समता सैनिक दलाचे हे मुखपत्र होते. याचे संपादकपद म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देवराव विष्णू नाईक यांची नियुक्ती केली होती. पुढे हे नियतकालिक बंद पडले असले तरी चळवळीच्या ध्येयावर आधारित नियतकालिक असल्यामुळे हे महत्त्वपूर्ण ठरते. मित्रांनो, जसे जसे तुम्ही समता वृत्तपत्राबद्दल अधिक माहिती सापडत जाणार तेव्हा तुम्हाला मानवी समता नावाचे वृत्तपत्र देखील नजरेसमोर दिसेल. त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मानवी समता हे मासिक महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले होते. समता मंचाच्या माध्यमातून मानवी समता हे मासिक सुरू झाले होते. यामागील उद्देश काय होता मित्रांनो, तर जातीवाद आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी समता मंचची स्थापना केली होती. आणि आपल्या माहितीमध्ये हे पण असू द्या मित्रांनो, महर्षी कर्वे यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जातीय भेदभाव समाप्त करण्यासाठी जाती निर्मूलन संस्थाची स्थापना देखील केली होती. आणि महर्षी कर्वे यांचे ज्येष्ठ पुत्र रघुनाथ धोंडो कर्वे यांनी मराठी भाषेतील समाजस्वास्थ्य या मासिकाची देखील सुरुवात केली होती, ज्याची माहिती आपण आधीच पार्ट वन मध्ये घेतलेली आहे. मित्रांनो, डॉक्टर आंबेडकरांच्या आधीही अशी अनेक मासिके प्रकाशित झाली होती, ज्यात अस्पृश्यांच्या कारवायांशी संबंधित बातम्या प्रकाशित होत राहिल्या. ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेला सत्यशोधक समाज चळवळीने अशा पत्रकारितेच्या जगात खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. सत्यशोधक विचारसरणीचा प्रचार करण्यासाठी, दलितांना आणि त्यांच्या विचारांना महत्त्व देण्यासाठी जी वृत्तपत्रे प्रकाशित झाली, जसे की दीनबंधू, दीनमित्र, विजयी मराठा अशी अनेक वृत्तपत्र आपण पहिल्या दोन पार्टमध्ये घेतलेली आहेत. पुढचे वृत्तपत्र बघूया. जनता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले एक वृत्तपत्र होते. या वृत्तपत्राचा पहिला अंक चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी प्रकाशित झाला. याचे संपादक देवराव विष्णू नाईक होते. त्यानंतर गंगाधर निळकंठ सहस्रबुद्धे हे जनताचे संपादक झाले. जनता प्रारंभी पाक्षिक होते. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे तीस रोजी ते साप्ताहिक झाले. जनता हे भारतातील सर्वात जास्त काळ चालणाऱ्या दलित वृत्तपत्रांपैकी एक आहे, जे पंचवीस वर्ष प्रकाशित झाले. गुलामाला त्याच्या गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे तो पेटून उठेल, हे ब्रीदवाक्य घेऊन जनता वृत्तपत्र अनेक प्रश्नांवर चर्चा घडवून आणू लागले. इसवी सन एकोणीसशे पंचावन्न पर्यंत जनता वृत्तपत्र सुरू होते. या वृत्तपत्राचे संपादन वेळोवेळी बदलत राहिले. जनता या वृत्तपत्रामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर खूप मोठा आर्थिक ताण पडत होता, तरी देखील त्यांनी हे नियतकालिक सुरू ठेवले होते. त्यांनी स्वतः खर्च करून स्वतंत्र छापखाना उभा करून दिला होता. पण जसं त्यांचं वय आणि जबाबदाऱ्या वाढू लागला तसं जनता वृत्तपत्राची जबाबदारी त्यांना एकट्याला सांभाळताना त्यांच्यावर ताण पडू लागला होता. पण आता इतर सहकाऱ्यांनी पुढाकार घेऊन ही जबाबदारी पार पाडावी असं त्यांनी म्हटले होते.
जनतापत्र सुरू ठेवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी वर्गणीदार होऊन या पत्राची जबाबदारी घ्यावी असं त्यांनी आपल्या लेखात म्हटलं होते. जनतेच्या भाग्योदयासाठी जनतापत्र प्रमुख साधन उपयोगी म्हणून पडेल अशी आशा डॉक्टर आंबेडकरांनी व्यक्त केली होती. जनतापत्र हे केवळ आंबेडकरांचेच नाही तर मराठी पत्रकारितेतील मैलाचा दगड ठरले. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीसला सुरू झालेले जनतापत्र एकोणीसशे पंचावन्न पर्यंत चालले. काही काळ बंद पडून त्यानंतर जनतापत्राचे नाव प्रबुद्ध भारत असे करण्यात आले. आता शेवटचे वृत्तपत्र बघूया. प्रबुद्ध भारत वृत्तपत्र चार फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले आहे. बाबासाहेबांनी जनता नावाचे वृत्तपत्र सुरू केले, ज्याचे नाव पुढे प्रबुद्ध भारत करण्यात आले. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रबुद्ध भारत हे पाक्षिक बंद पडले, पण नंतर बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी ते नव्याने सुरू केले आणि दहा मे दोन हजार सतरा रोजी प्रबुद्ध भारतचा पहिला अंक नव्या स्वरूपात प्रसिद्ध झाला. सोबत हे पण लक्षात असू द्या, प्रबुद्ध भारत नावाने अजून एक वृत्तपत्र सापडून येईल, ते कोणते आहे बघूया. प्रबुद्ध भारत हे इंग्रजी भाषेतील मासिक भारताच्या प्राचीन आध्यात्मिक ज्ञानाचा संदेश पसरविण्यासाठी एक महत्त्वाचे माध्यम राहिले आहे. हे रामकृष्ण मिशनने प्रकाशित केले आहे. प्रबुद्ध भारतची सुरुवात अठराशे शहाण्णवमध्ये स्वामी विवेकानंदांनी केली होती. प्रबुद्ध भारत मासिकाचे पहिले संपादक राजम अय्यर होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक यशस्वी पत्रकार आणि प्रभावी संपादक होते. दलित चळवळीला पुढे नेण्यात वर्तमानपत्रांची मोठी मदत झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कोणत्याही चळवळीला यशस्वी होण्यासाठी वर्तमानपत्र आवश्यक असते. जर चळवळीसाठी वर्तमानपत्र नसेल तर चळवळीची अवस्था पंख तुटलेला पक्षासारखी असते. त्यांनी अनेक वर्तमानपत्रे आणि मासिके प्रकाशित आणि संपादित केली. महाराष्ट्रातील वृत्तपत्रांच्या पार्ट थ्रीमध्ये आज आपण इथेच थांबूयात आणि वृत्तपत्रांच्या या टॉपिकवरचा पार्ट वन आणि पार्ट टू परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून नक्की बघा. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांची इतका वेळ दिल्याबद्दल.